कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
अंबावडी–राजेवाडी रस्ता व चिंचाळी धरणाजवळील ब्रिजची दुरवस्था, PWD कडून लवकर तोडगा काढण्याचे आश्वासन. अंबावाडी ते राजेवाडी रस्ता तसेच मंडणगड ते चुमावे रस्त्याची बिकट परिस्थिती आणि चिंचाळी धरणाजवळील ब्रिज या गंभीर प्रश्नांवर आज महाड येथील PWD कार्यालयात सविस्तर चर्चा झाली. या चर्चेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मंडणगड तालुका उपाध्यक्ष मुस्तकीन कारविनकर यांनी सहभाग घेतला. रस्त्याची खराब अवस्था, खड्ड्यांचे प्रमाण, कटाव मोडणे, ब्रिजच्या दोन्ही बाजूंना झालेला मातीचा भराव तसेच पाणी साचून होणारे धोके याची जाणीव करून देण्यासाठी संबंधित छायाचित्रे आणि अहवाल PWD अधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. यावेळी PWDच्या मॅडम तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रश्न गांभीर्याने घेत 2 ते 3 दिवसात प्रत्यक्ष पाहणी करून दिलेल्या पर्यायांवर तातडीने काम सुरू करण्याचे आश्वासन दिले. महत्त्वाचे मुद्दे चर्चेत पुढे आले. रस्त्यांवरील खड्डे वारंवार भरले जात असले तरी कायमस्वरूपी तोडगा काढावा, ब्रिज जवळ संरक्षण भिंत उभारण्याची गरज, शाळा असल्यामुळे रस्त्यावरील सुरक्षिततेवर भर, जंगली प्राणी येण्याचे प्रमाण लक्षात घेऊन सूचना फलक लावावेत, महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृहाची सोय करावी, या सर्व बाबींवर लवकरात लवकर कार्यवाही करण्यात येईल, असे स्पष्ट आश्वासन PWD कार्यालयाकडून देण्यात आले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.